हिंदू लोकांसाठी सूर्य कोणता ग्रह नाही तर याला देवता मानलं जातं आणि ज्याच्या दररोजच्या आगमनाला देवताचं साक्षात दर्शन मानलं जातं. याच सूर्यदेवाच्या आस्थाने हिंदुस्थानमध्ये एक सूर्यदेवाचं मंदिर बनलं गेलं. त्या मंदिराच्या इंच इंचामध्ये कारिगरी लपलेली आहे आणि कोण्या कोण्यामध्ये काही ना काही राज लपलेला आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आपण रहस्य बघणार आहोत एक अशा मंदिराचा जे सूर्यदेवाला समर्पित आहेत, ते आहे कोणार्क सूर्य मंदिर. वर्षानुवर्ष प्रश्न उठत राहिले. शेवटी बंगालच्या खाडीच्या किनारी धर्तीवर बनलेलं हे विशालकाय रथ कोणाचा आहे? सन बाराशे अडतीस मध्ये कलिंग शासनचे महान राजा सूर्यभक्त नरसिंहदेव प्रथमने येथे बारा एकर जमिनीवर बाराशे मजुरांच्या साहाय्याने बारा वर्षात भव्य मंदिराची निर्मिती केली होती. या मंदिराच्या निर्मितीची कथा खूप विश्वसनीय आहे. या कथेनुसार या मंदिराचा संबंध जोडलेला आहे श्रीकृष्णाचा मुलगा सांबाशी, जो शापाने कुष्ठरोगाचा शिकार झाला होता. त्याने चंद्रभागा नदीच्या किनारी बारा वर्ष तपस्या केली होती. असं म्हटलं जातं सूर्याच्या किरणांनी आणि समुद्राच्या पाण्याने त्याचा कुष्ठरोग नाहीसा झाला होता. या चमत्काराने खुश होऊन सूर्यभक्त नरसिंहने पुढे या पवित्र भूमीवर सूर्यदेवाला समर्पित एका भव्य मंदिराची निर्मिती केली. हे मंदिर सूर्यदेवाच्या काल्पनिक रथाच्या आकाराचं आहे, ज्या रथाला मित्रांनो सूर्याच्या सात रंगासारखे सात घोडे ओढत आहे, ज्यात चोवीस तासांच्या दिनचर्यासारखे चोवीस चाकं जोडलेले आहे. या मंदिरात सूर्याला साध्य करण्यासाठी खूप सारा प्रयत्न केला गेला आहे. आणि त्या प्रयत्नांचाच हा एक उपक्रम आहे सनडायल, सन घड्याळ. या चोवीस चाकांमधून दोन काटे सूर्याच्या मदतीने वेळ पण सांगत आहे. या मंदिराचे एक आश्चर्य आहे मित्रांनो, सूर्याची पहिली किरण गर्भगृहामध्ये असलेल्या मूर्तीवर पडत आहे मित्रांनो. या मंदिराच्या वरती भागावर कळसावर एक मोठा चुंबक राहत होता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या मंदिराच्या भिंतीच्या प्रत्येक दोन दगडावर एक लोखंडाची प्लेट लावलेली होती. त्यामुळे या मंदिराच्या भिंतींचं संतुलन बनवून राहत होतं. बंगालचे सुलतान सुलेमान खान करानीने पंधराशे आठ मध्ये ओडिसावर आक्रमण केलं आणि त्याने त्यावेळेस खूप मंदिरांचे नुकसान केली. कोणार्कच्या या मंदिराचे सुद्धा खूप नुकसान त्यावेळेस केली गेली. याने या मंदिराच्या टॉपला तोडून टाकलं. चुंबकाने बनलेला हा टॉप तुटताच मंदिराची छत खाली पडली गेली. नंतर या चुंबकाला टॉपवर परत लावलं गेलं, परंतु नंतर तोच चुंबक या मंदिराच्या जवळपासून जाणाऱ्या जहाजांचा बुडण्याचं कारण बनला. असं म्हणतात सोळाव्या शतकात पोर्तुगालींचे व्यापारी जहाज या मंदिरापासून जेव्हा जात होते, या चुंबकामुळे जहाजांचं दिशायंत्र वेगळी दिशा दाखवत होतं, ज्यामुळे होडी चुकीच्या दिशेला जात होती आणि बुडून जात होती मित्रांनो. या कारणामुळे पोर्तुगालींनी या मंदिराला ब्लॅक पगोडा म्हणायला सुरुवात केली आणि नंतर या मंदिराच्या टॉपची गोष्ट लक्षात आल्यावर पोर्तुगालांनी या मंदिराचा टॉप उखडून बाजूला फेकला. त्यामुळे या मंदिराच्या भिंती परत उद्ध्वस्त झाल्या. नंतर नैसर्गिक आपत्तीने या मंदिराचं खूप नुकसान झालं.
खूप शेकडो वर्ष हे मंदिर समुद्राच्या मातीमध्ये सुद्धा दडलेलं राहिलं मित्रांनो. या मंदिराचा अजून एक रहस्य आहे मित्रांनो. आजपर्यंत या मंदिरात कधी पूजा नाही झाली मित्रांनो. असं म्हणतात या मंदिराचे प्रमुख वास्तुकाराच्या मुलाने या मंदिराच्या उद्घाटनाच्या एक रात्र अगोदरच छतावरून उडी मारून आत्महत्या केली. या कारणामुळे राजाने त्यावेळी सक्त आदेश दिले होते, या मंदिराला बनवण्यासाठी बाराशे कारागीरच काम करतील. नंतर या मंदिराच्या कळसाला लाख प्रयत्न करूनही वरती पोहोचवण्याचा प्रयत्न असफल होऊ राहिला. तर वास्तुकाराला जेव्हा सफलता नाही भेटली तेव्हा वास्तुकाराच्या मुलाने एक कल्पना सांगितली, तेव्हा या मंदिराच्या टॉपला तयार केलं गेलं. परंतु राजाला जेव्हा हे माहीत पडेल या मंदिराच्या निर्मितीसाठी बाराशे नाही अजून एका मनुष्याचं योगदान आहे, तर राजाला हे आवडणार नाही. तेव्हा शक्यतो सगळ्या मजुरांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाऊ शकते. त्यामुळे त्या बाराशे मजुरांच्या जीवासाठी वास्तुकाराच्या मुलाने जवळ असलेल्या समुद्रात उडी मारून आपला जीव दिला. तर मग हे होतं एक मित्रांनो भारताचं एक सूर्य मंदिर ज्यात कधीही पूजा नाही झालेली. एक असं मंदिर ज्यात जीवनचक्रापासून ईश्वराची आराधना पण भेटते. एक असं मंदिर ज्यात सूर्याची गणना मोजणी भेटते, सूर्याची पूजा भेटली जाते आणि सूर्याच्या किरणांना साधण्याची कला पण भेटत आहे. जर आजचा एपिसोड मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक नक्की करा. व्हॉट्सॲपद्वारे या व्हिडिओला आपल्या मित्रांकडे शेअर करा मित्रांनो. पुढे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.